किलोप्रमाणे जर कधी तुम्हाला दहा रुपये कधी राहिले तरी भरपूर पैसे राहतात. एक वर्षामध्ये साधारणतः सहा बॅच निघतात. एक चार पाच लाख रुपयाचं उत्पन्न त्याला दोन हजार पक्षामध्ये भेटू शकतं. याच्यामध्ये सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास जर कधी दिला तर भरपूर झाला.
शेती सांभाळून आपण हा व्यवसाय करू शकतो.
व्यवसाय करू शकतो.
स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तर या ठिकाणी तुम्ही माझ्या समोर जे बघताय हे कुक्कुटपालनचा व्यवसायाच्या शेडमध्ये आपण सध्या आहोत. जिथे मी उभा आहे इथे नऊ हजार कोंबड्यांचं हे शेड आहे. या शेडमध्ये नऊ हजार कोंबड्या या चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तयार होऊन मार्केटमध्ये जातात. आता हा जो व्यवसाय आहे हा शेतीपूरक व्यवसाय, म्हणजे तुमचा शेती व्यवसाय तुम्ही सांभाळून हा जोडधंदा म्हणून तुम्ही या व्यवसायाला करू शकतात. आता हा व्यवसाय नेमका कसा करायचा, या व्यवसायातनं नेमकं तुम्ही अर्थकारण कसं साध्य करू शकता किंवा उत्पन्नाचा एक साधन म्हणून या व्यवसायाला तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्याची माहिती नक्कीच मिळेल.
नमस्कार, मी राजेश विश्वनाथ काकडे. आम्ही हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय दोन हजार सोळामध्ये चालू केला होता. एक दोन हजार पक्षाचा चालू केला होता. तर आम्हाला दुसऱ्या एक बिझनेसपेक्षा थोडं बरं वाटायला लागलं. तर मग आणखी दोन वर्षानंतर आम्ही एक दोन हजारचं वाढवलं. असं वाढवता वाढवता आम्ही एक आणखी एक पाच हजारचं वाढवलं यावर्षी. असं करून आमचं एक नऊ हजार पक्षाचं शेड झालेलं आहे. कुक्कुटपालन व्यवसाय म्हणजे एवढं काही जा जास्त काही काम नसतं राहत त्याच्यामध्ये. तुम्ही पक्षाचं संगोपन करून शेतीचं पण काम बघू शकता. दोन्ही कामं त्याच्यामध्ये बघताय. याच्यामध्ये सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास जर कधी दिला तर भरपूर झालं. एक बॉयलर पक्षी म्हणजे एक मासाळ पक्षी म्हणतात त्याला. हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला अडीच किलोपर्यंत रेडी होऊन जातो. याचा फायदा असा आहे, प्रॉफिट तर आहेच, पण आपण जेच कोंबडी खत वापरतो या तुम्हाला दिसतं त्याच्या खाली पिकांसाठी चांगलं आहे. <clears throat> रासायनिक खत कमी लागतं याच्यामुळे, तर आम्ही हेच वापरतो जास्त करून. रिस्क एवढे नाही, फक्त ते वॅक्सिन वगैरे असतात दोन तीन महत्त्वाच्या, त्या प्रॉपर झाल्या पाहिजे बस. बाकी काही नाही, आपल्या मॅनेजमेंटवर असतं, आपण काळजी कशी घेतो पक्ष्याची त्याच्यावर अवलंबून आहे. तसं पाहिजे तेवढं रिस्क नाही.
पक्षी दगावण्याचे वगैरे चान्सेस?
तर एक मॉर्टॅलिटी कंपनी तर दोन टक्के आपल्याला देतातच, कंपनी दोन टक्के एक्स्ट्रा देतात, एक पाच जास्त देतात, एक पाच टक्क्यापर्यंत मॉर्टॅलिटी होतीच.
अच्छा, तेवढे पक्षी जास्त देतात.
काम असतं म्हणजे सकाळी भांडे वगैरे धुणं, पक्ष्याला फीड टाकणं, बस साफसफाई, बाकी काही नाही.
बरं.
आणि एक वीस दिवसाच्या नंतर मग थोडंसं मका वगैरे भरडून जर कधी आपण टाकायचं काम पडतो, तेवढं एक संध्याकाळचं एक तासभराचं काम असतं बस.
हा जो व्यवसाय आहे हा प्रॉफिटेबल नेमका कसा आहे किंवा यातनं उत्पन्न आपण कसं साधू शकतो?
उत्पन्न म्हणजे याच्यामध्ये किलोप्रमाणे जर कधी तुम्हाला दहा रुपये कधी राहिले तरी भरपूर पैसे राहतात. आणि माझं तसं आव्हान आहे तरुण मंडळींना की शेतकऱ्यांना की बा एक छोटा मोठा व्यवसाय करायला पाहिजे आणि सगळ्यांना करायला पाहिजे.
शेती सांभाळून आपण हा व्यवसाय करू शकतो का?
व्यवसाय करू शकतो. डीलर थ्रू आम्ही पक्षी घेतो.
हं.
डीलर लोक पक्षी आणि फीड आम्हाला पोच देतात तिथं, त्याप्रमाणे ते रेट ठरवतात.
बरं. बरं.
आणि त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर ज्यावेळेस विक्रीचा वेळ येतो, ट्रेडर लोक येऊन घेऊन जातात तिथून.
हं.
पेमेंटचा काही प्रॉब्लेम नाही, काही नाही, काही नाही. याच्यामध्ये चार हजार पक्षाचं जर का शेड आज बनवायचं तर नऊ ते दहा लाख रुपये खर्च येतो.
हं.
भांडी वगैरे, जाळी, तुमचे पत्र, गोबा वगैरे दहा लाख रुपये.
हं. हं.
आणि किलोप्रमाणे आज जर कधी पंच्याहत्तर रुपये किलो जर कधी खर्च पकडला तर एक साडेसात लाख रुपये खर्च येतो तेवढा माल बनण्यासाठी.
हं. हं. तर एका शेडमध्ये नेमके किती अ, पक्षी आपले राहू शकतात?
तर ते स्क्वेअर फूटवर अंदाज असतं.
अच्छा, असं काही नसतं.
अ, एक <clears throat> square फूटमध्ये एक पक्षी बसतो.
हं, हं.
तर आमचं एक चार हजार स्क्वेअर फूट आहे आणि पलीकडचं एक नवीन एक पाच हजार पक्षाचं आहे, तिथं पाच हजार बसतं आणि इथे एक चार हजार बसतं.
हं, हं. हं. बरं. आणि याला पुढे अ, मार्केट नेमकं कसं उपलब्ध असतं?
मार्केट म्हणजे जे मार्केट रेट असतात थोडंफार मायनस प्लस होत असतात.
हं. हं.
अ, कधी दोन रुपये पाच रुपये मायनस प्लसमध्ये होत असतात. तर माझा एक अंदाज एक दोन हजार पक्षापासून जर चालू केलं तर एक चार साडेचार लाख रुपये बांधकामाला लागतील.
सगळं सेटअप करायला. हं.
एक तीन एक लाख रुपयामध्ये पक्षी झालं, फीड झालं, याचं मॅनेजमेंट पंचेचाळीस दिवसापर्यंत एवढा खर्च येईल त्याला.
हं. हं.
एवढे एक सात आठ लाख रुपयापर्यंत त्याचं चालू होऊन जाईल दोन हजार पक्ष. पण मग शेड त्याचं कंप्लीट होऊ लागलं आणि हा जो माल विकणार आहे हे जे पैसे त्यांच्याकडेच राहणार ना.
शेडचं काही अनुदान वगैरे मिळतं का?
नाही, अनुदान वगैरे काही नाही, आम्ही स्वतःहून केलं होतं घरी. आहे त्याला अनुदान आहे, हां, पंचायत समितीवर करता येतं, पण आम्ही काही केलं नाही.
आहे. मिळू शकतं. हं. हं.
त्याच्यामध्ये जे शेडला बांधलेला जो खर्च लागला आपला चार साडेचार लाख रुपये तो तो गुंतला.
हं.
पण आता हे जे आपल्याला तीन लाख रुपये लागणार आहे पक्ष्याला आणि फीडला, ते हे माल विकल्यानंतर आपल्याच आपल्याच हातात राहणार.
हं. हं.
फक्त तुमचे साडेचार लाख रुपये तो गुंतणार आहे दोन हजार पक्षासाठी.
अच्छा.
हां, बाकी पैसे तर तुमचे खेळते राहणार आहे हातामध्ये.
हं.
तुम्हाला वाटलं तर पक्षी टाका, नाही तर तुमचे पैसे तुमच्याजवळ आहेत. बरोबर.
तर दोन हजार पक्ष्यांमधनं तुम्हाला महिन्याकाठी किंवा पंचेचाळीस दिवसांना जेव्हा तो पक्षी तुम्ही मार्केटला देणार, तर तेवढ्या पक्ष्यांमधनं तुम्हाला किती अ, साधारणतः आपण एक ढोबळमानानं आकडा धरू?
हं, हं. एक पन्नास हजार ते सत्तर हजार रुपयापर्यंत त्याला तेवढे पैसे राहायला पाहिजे, राहतात.
अच्छा.
एक वर्षामध्ये साधारणतः सहा बॅच निघतात. एक चार पाच लाख रुपयाचं उत्पन्न त्याला दोन हजार पक्षामध्ये भेटू शकतं.